नुसतंच मनोरंजन करण्यासाठी जाऊ नका, तर हा सिनेमा समजून घेण्यासाठी जा. हिंदू धर्माच्या रक्षणासाठी हा सिनेमा पहा. सनातन आणि हिंदू धर्माची प्रगती व्हावी, सनातन आणि हिंदू धर्मातील सर्व येणाऱ्या पुढच्या पिढीला धर्म काय असतो हे समजावून सांगण्यासाठी हा सिनेमा बघावा. असंच जाऊन नुसत्या मनोरंजनासाठी बघायचं असेल तर तुमच्यासाठी खूप सिनेमे आहेत. हा सिनेमा त्यासाठी बघू नका. हा सिनेमा फक्त आणि फक्त पुढच्या पिढीला संस्कार देण्यासाठी हा सिनेमा दाखवा आणि सर्वांनी पहा. श्री स्वामी समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी सेवक बंधू आणि भगिनीनो, बऱ्याच दिवसातून आज व्हिडिओ बनवत आहे. त्याला एक कारण होतं. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आणि त्यांच्या आज्ञेने आणि त्यांच्या आदेशाने मला स्वामींनी एक काम दिलं होतं, ते मी करत होतो. आणि ते काम म्हणजे नवनाथ कथा सारामृत तयार करायचं होतं. म्हणजे आपल्याला जर नवनाथ पारायण करायचं असेल तर खूप वेळ लागतो किंवा ते पूर्ण प्राकृतमध्ये आहे. म्हणून स्वामी महाराजांनी मला एक काम दिलं आणि स्वामींच्या आज्ञेप्रमाणे ते मी ओवी रूपामध्येच, परंतु अगदी 5 तासामध्ये संपूर्ण नवनाथ कथा 40 अध्याय वाचून होतील अशा हिशोबाने वेळेमध्ये ते पूर्ण वाचून होईल अशा पद्धतीनेच स्वामी महाराज माझ्याकडून ते तयार करून घेत आहेत. त्यामुळे व्हिडिओ बनवण्यासाठी उशीर झाला किंवा बनवता आला नाही, त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो. सर्वप्रथम आपली माफी मागून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. आज सुद्धा अगदी व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ नव्हता, परंतु बनवावा लागला. त्याचं कारण म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनकथावरती एक छावा नावाचा एक हिंदी चित्रपट आलेला आहे. या हिंदी चित्रपटाची घोषणा जेव्हा झाली होती तयार करण्यासाठी, तेव्हाच मला अतिशय मोठ्या प्रमाणात उत्सुकता निर्माण झाली होती की हा चित्रपट कधी येईल आणि कधी मला पाहता येईल. हा चित्रपट पाहण्यासाठी आम्ही रविवारी संध्याकाळी रात्री मी, माझी पत्नी, माझी 2 मुलं आणि आई वडिलांसहित मी हा सिनेमा पाहिलेला आहे. एरवी मी कधीही सिनेमा पाहत नाही, परंतु अगदी लहानपणापासूनच आम्ही छत्रपती संभाजी महाराजांचे पोवाडे ऐकलेले आहेत आणि ते पोवाडे ऐकून ऐकून आम्ही मोठे झालेलो आहोत. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांविषयी अतिशय ओढ आणि त्यांच्याविषयी फार प्रेम निर्माण झालं होतं.
मलाच काय, महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला छत्रपती संभाजी महाराजांबद्दल प्रेम आहे आणि ते कायम राहील. म्हणूनच त्यांना धर्मवीर असे म्हणतात. म्हणून धर्मवीर या शब्दाचा अर्थ काय, तर तो सिनेमा बघितल्यानंतर बरोबर लक्षात तर येतच, आताच्या नव्या पिढीला ते माहिती असावं अशा उद्देशाने हा सिनेमा बनवला गेलेला आहे. आणि सिनेमा बनवणाऱ्यांचे आणि कलाकारांचे मी शतशः आभार व्यक्त करतो, कारण या लोकांनी पुढच्या पिढीसाठी छत्रपती संभाजी महाराज कशासाठी त्यांचा जन्म झाला आणि कसे लढले आणि कसे मृत्यूला प्राप्त झाले हे सांगण्यासाठी आणि धर्माचं रक्षण कशा प्रकारे त्यांनी केलं हे सांगण्यासाठी हा सिनेमा बनवलेला आहे असं मला वाटतं. आपला सनातन धर्म आणि हिंदू समाज मोठा व्हावा आणि त्यांचं रक्षण कशा प्रकारे करता येतं आणि धर्मासाठी कसा अभिमान असावा हे सांगून देणारी सत्य घटना म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. म्हणूनच त्यांना धर्मवीर असं म्हटलेलं आहे. आता थोडंसं मी आध्यात्मिक दृष्टिकोनातून बोलतो. आध्यात्मिक दृष्टिकोनातून काय आहे, तर आध्यात्मिक दृष्टिकोनातून श्री स्वामी समर्थ महाराज जेव्हा नृसिंह सरस्वतींच्या अवतारामध्ये होते तेव्हा जिजामाता लहान होती, 9 किंवा 10 वर्षाची असेल. समक्ष जिजामातांना म्हणजे लहान जिजामातांना समक्ष नृसिंह सरस्वती महाराजांनी प्रत्यक्ष दर्शन दिलेलं आहे. एवढंच नव्हे तर जिजामातांनी त्यांना सरस्वती महाराजांना पिठलं भाकरी खाऊ घातलेलं आहे असं ऐकिवात आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की जिजामातांनाच प्रत्यक्ष दत्तप्रभूंनी म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांनी म्हणजे श्री नृसिंह सरस्वतीच्या अवतारात असताना श्री नृसिंह सरस्वतींनी जिजामातांना प्रत्यक्ष आशीर्वाद दिलेला होता. मग हा आशीर्वाद खोटा कसा ठरेल? यदा यदा हि धर्मस्य जे काही आपण वाक्य ऐकतो किंवा श्रीकृष्णाने जे सांगून ठेवलेलं आहे, धर्म संस्थापनार्थ म्हणजे ज्या ज्या वेळेला धर्माची हानी होईल त्या त्या वेळेला मी किंवा मी कोणाच्या तरी रूपाने मी स्वतः कार्य करेन. म्हणूनच की काय छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजामातेच्या पोटी जन्म घेतला आणि श्री नृसिंह सरस्वतींच्या आज्ञेप्रमाणे त्यांनी कार्य केलं की काय असं आपल्याला वाटतं आणि हे सत्यही आहे. का करू नये? छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि हे हिंदवी स्वराज्य टिकून राहावं यासाठी सुद्धा माणसं तयार केली. त्यापैकीच एक म्हणजे छत्रपती संभाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली आणि सांभाळायची जबाबदारी मात्र छत्रपती संभाजी महाराजांवरती आली. छत्रपती संभाजी महाराजांनी मोठ्या कौशल्याने आणि मोठ्या हिमतीने स्वराज्याच्या रक्षणाची जबाबदारी घेतली होती आणि ती जबाबदारी त्यांनी आपला स्वतःचा देह संपवून ती जबाबदारी पार करून दाखवली. स्वामी सेवक बंधू आणि भगिनीनो, नुसताच हा सिनेमा बघू नका. या सिनेमामध्ये नुसतंच मनोरंजन करण्यासाठी जाऊ नका, तर हा सिनेमा समजून घेण्यासाठी जा. हिंदू धर्माच्या रक्षणासाठी हा सिनेमा पहा. सनातन आणि हिंदू धर्माची प्रगती व्हावी, सनातन आणि हिंदू धर्मातील सर्व येणाऱ्या पुढच्या पिढीला धर्म काय असतो हे समजावून सांगण्यासाठी हा सिनेमा बघावा. असंच जाऊन नुसत्या मनोरंजनासाठी बघायचं असेल तर तुमच्यासाठी खूप सिनेमे आहेत. हा सिनेमा त्यासाठी बघू नका. हा सिनेमा फक्त आणि फक्त पुढच्या पिढीला संस्कार देण्यासाठी हा सिनेमा दाखवा आणि सर्वांनी पहा. मी तुमच्यासमोर एक आदर्श म्हणून सांगत आहे. मी माझ्या वडिलांना, आईला सिनेमा दाखवला, मी आणि माझ्या पत्नीने पाहिला आणि मी माझ्या दोन्ही मुलांना हा सिनेमा दाखवला. एकाच वेळेला 3 पिढ्यांनी हा सिनेमा पाहिला. तसं आपण सुद्धा आपल्याला एकाच वेळेला नाही जमलं तरी चालेल, पण वेगवेगळ्या वेळेत तरी आपण जाऊन हा सिनेमा बघावा. भारतामध्ये कोणी बघतील न बघतील तो भाग वेगळा आहे, परंतु महाराष्ट्रात आपण जन्माला आलेलो आहे. मराठा आपण मराठी आहोत आणि मराठा स्वराज्याचं रक्षण करणं ही महाराष्ट्रातून सुरुवात होते. म्हणजे हिंदवी स्वराज्याचं रक्षण करणे ही पद्धत छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि छत्रपती संभाजी महाराजांनी सुरुवात केली. त्याच हिंदवी स्वराज्याच्या रक्षणाची जबाबदारी आपल्यावर सुद्धा आहे आणि आपण आपल्या मुलांवरती ही जबाबदारी द्यायची आहे आणि ते एक आदर्श म्हणून हा सिनेमा बघायचा आहे. नुसतंच मनोरंजनासाठी हा सिनेमा पाहायचा नाही. स्वामी सेवक बंधू आणि भगिनीनो, आपण हा सिनेमा अवश्य पाहावा. आपल्या मुलांना हा सिनेमा पाहण्यासाठी प्रवृत्त करावं. आपण इतर धर्मियांना सुद्धा हा सिनेमा पाहण्यासाठी प्रवृत्त करावं. फक्त महाराष्ट्रातीलच लोकांनी हा सिनेमा पाहावं असं नाही, तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा सर्व लोकांनी संपूर्ण भारतभर हा सिनेमा पाहावा. भारतातच कशासाठी, अख्ख्या जगामध्ये हा सिनेमा पाहिला जावा असे मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपणा सर्वांना स्वामींकडून अनेक आशीर्वाद देतो की आपण सनातन आणि हिंदू धर्माच्या रक्षणासाठी हा सिनेमा पाहावा.
ज्या पद्धतीनं धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज लढले त्याच पद्धतीनं आपण सुद्धा लढायचं आहे, कार्य करायचं आहे. यापुढे सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीनं मुलं तयार करायची आहेत. किंबहुना आपल्याला छत्रपतींसारखं लढता नाही आलं तरी आपण पालन तरी हिंदू धर्माचं करू शकतो ना. आपण एकच उद्देश लक्षात ठेवावा, हिंदू धर्माचं पालन करावं. हिंदू धर्मात आपण जन्माला आलेलो आहे. हिंदू धर्म म्हणजे आपला बाप आहे आणि ज्या जातीत जन्माला आलेला आहे ते जात म्हणजे आपली आई आहे. आणि आईचं आणि वडिलांचं पालन पोषण करणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. श्री स्वामी समर्थ.